मातीत फेकून देतात. काय आउटपुट आहे, काय प्रॉफिट आहे, काय विचार करत नाही. एकमेव समूह म्हणजे शेतकरी. जीव पेरला मातीमध्ये पत्थर छातीवरती, जीव पेरला मातीमध्ये पत्थर छातीवरती, प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती, प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती. पहिला पाऊस पहिली धारा मनमन पुलकित होते. जगाच्या कुठल्या कारखान्यात कुठल्या इंडस्ट्रीमध्ये असा डिओ असं अत्तर बनत नाही, मी सांगतो ते. पहिला पाऊस पहिली धारा मनमन पुलकित होते, असे वाटते कुणी सांडले अत्तर मातीवरती. प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती. तुमचा आमचा रोजचा अनुभव असतो. आज घेऊनी टोळी त्याची, आज घेऊनी टोळी त्याची चावायाला आले, आज घेऊनी टोळी त्याची चावायाला आले, किती बोलले काल उगाते मच्छर जातीवरती. प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती. केले हजार वादे आणि पक्षपात केला. हा तुमचा आमचा सगळ्यांचा अनुभव असतो, राजकारणातल्या लोकांचा जास्त असतो. केले हजार वादे आणि पक्षपात केला, माझ्याच माणसांनी माझाच घात केला. आपल्याला काही सुचते. आता मागे घटना घडली महाराष्ट्रात, मला दोन ओळी सुचल्या की गर्भ गर्भाशयाला पडली जीवशास्त्रीय भूल, गर्भाशयाला पडली जीवशास्त्रीय भूल, आणि अशोकाच्या झाडाला कमळाचे फूल. आज घेऊनी टोळी त्याची चावायाला आले. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, कवी खरं तर हा कुठल्या पक्षाभिक्षाच्या विरोधात नसतो, कवी हा सत्तेच्या पण विरोधात नसतो, कवी हा कायम व्यवस्थेच्या विरोधात असतो. सरकार कुठलं असू द्या, कवीने बोललं पाहिजे. आज घेऊनी टोळी त्याची चावायाला आले, किती बोलले काल उगाते मच्छर जातीवरती. प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती.
मोठा दादा शिकला आणि मोठा दादा शिकला आणि मोठा दादा शिकला आणि घरीच बसला आता. उगाच देते आई माझ्या दप्तर पाठीवरती. प्रश्न टांगले आभाळाला, उत्तर मातीवरती. अनेक प्रश्न आहे. उन्हास बिलगून रडे सावली, मनातुनी तडफडे सावली, खूप दिला शहरास गारवा, वळवा गावाकडे सावली. खूप प्रश्न आहेत. एक शेवटली रचना ठेवतो आणि थांबतो. काका, चौधरी काका.